शिवराज महाविद्यालयात कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांची जयंती साजरी. राज्यस्तरीय कर्मवीर सामाजिक पुरस्काराची करण्यात आली घोषणा. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी केलं मार्गदर्शन. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांची जयंती उत्साहात संपन्न झाली. स्वागत आणि प्रास्ताविक पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगुले यांनी केलं. या कार्यक्रमात कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या प्रतिमेचं पूजन शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे आणि उपाध्यक्ष श्री जे. वाय. बारदेसकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या आदर्शवत कार्याची ओळख नव्या पिढीनं करून घेणं गरजेचं आहे. त्यांच्या प्रेरणादायी कार्याचा आदर्श घेऊन आपली वाटचाल करणं गरजेचं आहे. कर्मवीरांनी आपल्या त्याग आणि कार्यातून समाजाला बहुमोल असं योगदान दिलंय. त्यांच्या कार्याचं स्मरण सर्वांनी करावं असं प्रतिपादन केलं. शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या नावानं सुरू करण्यात आलेली आमची शिक्षण संस्था या भागातील विद्यार्थ्यांच्या हित जपण्याबरोबरच सामाजिक कार्यात नेहमीच योगदान देते असं स्पष्ट करून दरवर्षी आमच्या संस्थेच्या वतीनं या वर्षीपासून 2 जानेवारीला राज्यस्तरीय कर्मवीर सामाजिक पुरस्कार देण्यात येणार असल्याचं घोषित केलं. कर्मवीरांच्या विचारांचा जागर करण्यासाठी वर्षभरात 12 व्याख्यानं तसंच पत्रव्यवहारामार्फत कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांचं कार्यकर्तृत्व विस्तारण्याचं कार्य करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वाचनकट्टा कोल्हापूरच्या संचालिका वनिता कदम यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर SM Kadam, विनाअनुदानित विभागाचे अकॅडमिक डायरेक्टर डॉक्टर RS Nilpankar, फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर राहुल जाधव, प्राध्यापक आझाद पटेल यांच्यासह प्राध्यापक, प्रशासकीय सेवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. संचालिका बीनादेवी कुराडे यांनी सर्वांचे आभार मानले.